बारामती महाराष्ट्राच्या राजकारणातलं एक महत्त्वाचं ठिकाण.
मी पण का कष्ट केला त्यांनी आणलं नाही रे मला, नाहीतर मी शाण्या थोडक्यात वाचला. माझी सभा झाली असती तर काय झालं?
येथे फक्त निवडणुका जिंकल्या जात नाहीत, येथे लोकशाहीच्या भविष्याचं रणांगण तयार होतं. अजित पवारांचा बारामतीतील विजय हा निव्वळ आकड्यांचा खेळ नाही, तर एक योजनाबद्ध रणनीतीचा परिणाम आहे. हा विजय कसा शक्य झाला आणि यामागचं खरं कारण काय आहे? चला तर मग डिटेलमध्ये पाहूया. बारामती, जिथून राष्ट्रवादी काँग्रेसचा प्रवास सुरू झाला. शरद पवारांनी या भूमीतून राजकारणाची मुळं घट्ट केली आणि अजित पवारांनी ती पुढे नेली. परंतु या मातीवरचा विश्वास जिंकण्यासाठी केवळ पवार घराणं पुरेसं नाही. इथल्या लोकांच्या समस्या समजून घेणं आणि त्यावर उपाय करणं ही इथल्या मतदारांच्या अपेक्षांची खरी किल्ली आहे. अजित पवार हे फक्त नेते नाही, ते बारामतीसाठी एक कार्यकर्ता आहे. निवडणुकीपूर्वी त्यांनी स्थानिक पातळीवर अनेक घटकांशी थेट संवाद साधला. शेतकरी, महिला, ओबीसी आणि युवा मतदार. शेतकऱ्यांसाठी कृषी योजना आढावा घेणे, महिलांसाठी आर्थिक स्वावलंब कार्यक्रम सुरू करणं आणि युवांसाठी रोजगाराच्या संधी निर्माण करणं हे त्यांच्या प्रवासाचा गाभा ठरला आहे. बारामतीमध्ये अजित पवारांनी विकासाची एक साखळी उभी केली. रस्त्याचं जाळं, सिंचन प्रकल्प आणि शिक्षण क्षेत्रातलं योगदान यामुळे त्यांनी लोकांच्या मनात एक विश्वास निर्माण केला. स्थानिक नागरिक म्हणतात, अजितदादा जे बोलतात ते करतात. त्यांच्या कार्यपद्धतीने मतदारांमध्ये एक विश्वास निर्माण केला की विकास थांबला तर नुकसान आपलंच होईल. लोकांनी अजित पवारांना फक्त नेता म्हणून पाहिलं नाही, तर तो मदतीस हक्काचा माणूस म्हणून पाहिला आहे. कोणाचंही वैयक्तिक काम असो, संकट असो, अजितदादा त्यांच्या पाठीशी उभे राहतात. बारामतीतील लोकांशी त्यांनी माणुसकीचं नातं जोडलं आहे आणि हीच गोष्ट त्यांना इतर नेत्यापेक्षा वेगळं बनवते. अजित पवारांच्या विजयामागचं एक मोठं कारण म्हणजे विरोधकांनी अजित पवार यांच्या विरोधात निवडणूक लढवताना प्रभावी आणि ठोस योजना तयार केली नाही. त्यांची प्रचार मोहीम कमकुवत होती आणि त्यांनी बारामतीच्या स्थानिक प्रश्नांना नीटपणे समजून घेतले नाही किंवा त्यावर तोडगा सुचवला नाही. त्यामुळे मतदारांना विरोधकांमध्ये आत्मविश्वास वाढला आणि परिणामी विरोधक स्वतःच अपयशी ठरले. अजित पवारांनी निवडणूक यंत्रणा अत्यंत चांगल्या पद्धतीने राबवली. स्थानिक कार्यकर्त्यांना तयार करणं, तंत्रज्ञानाचा वापर करणं आणि मतदारांपर्यंत पोहोचवण्यासाठी सोशल मीडियाचा वापर करणं हे त्यांचं मोठं यश आहे. अजित पवारांचा बारामतीतील विजय हा फक्त एका निवडणुकीचा नाही, तर लोकांच्या विश्वासाचा विजय आहे. त्यांच्या विकास कामाचा ठसा, लोकांशी असलेले थेट नातं आणि विरोधकांच्या कमकुवत तयारीने त्यांना बळ दिलं. पण हा विजय फक्त इथंच थांबत नाही. त्यामुळे बारामतीच्या विकासाची दिशा काय असेल आणि महाराष्ट्राच्या राजकारणात अजित पवारांची भूमिका कशी असेल हे पाहणे महत्त्वाचे ठरेल. धन्यवाद.